आताच एक महत्त्वाची बातमी हाती येते, ती म्हणजे ABP माझाने दाखवलेल्या बातमीचा परिणाम पाहायला मिळतोय. एअरपोर्ट टोल धाडीच्या बातमीनंतर आता शिवसेना आक्रमक झालेली आहे. मुंबई विमानतळाच्या एंट्री टोल धाडी विरोधात जीव्हीकेला त्यांनी पत्र लिहिलेलं आहे. ऋत्विक भालेकर आपल्याबरोबर आहे. ऋत्विक, काय म्हणणं आहे या सगळ्या संदर्भात शिवसेनेचं आणि कशा पद्धतीने आता ते पावलं उचलणार आहेत?
प्राजक्ता, ABP माझाने एअरपोर्ट परिसरात वाहनात शिरताच जी एंट्री टोल एकशे तीस रुपये वसूल केली जाते याबाबत बातमी दाखवली होती.
हम्म
आता शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी जीव्हीके जी एअरपोर्ट ऑपरेटिंग कंपनी आहे यांना पत्र लिहिलेलं आहे की पुढच्या दहा दिवसात ही टोल धाड ज्याला त्यांनी जिजिया कर असं म्हटलेलं आहे ती बंद करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने ती बंद करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर याचं विस्तारीकरण एअरपोर्टचं ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस त्या ठिकाणी एक अश्वारूढ पुतळा शिवाजी महाराजांचा होता आणि त्याचं अनावरण बाळासाहेब ठाकरे आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते झालं होतं. विस्तारीकरणावेळेस हा पुतळा हटवण्यात आला होता, अद्याप तो पुनर्स्थापित करण्यात आलेला नाहीये. त्या संदर्भातही शिवसेनेने मागणी केलेली आहे. प्राजक्ता.
हम्म ऋत्विक, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.